One two three start. नमस्कार मित्रांनो,
नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र.
आज फोटोशूट करायला आले. कोणाचं
मेहुणीबाईचं. किती दिवस झालेत फोटो काढायचे फोटो काढायचे म्हणत होते दाजींना, दोन वर्षांनी आज योग आलाय.
फोटोशूट झाले आता साडीवरचं. आता आम्हाला दुसरं ड्रेसअप काय,
आता दुसरा ड्रेसअप सरप्राईज आहे.
दुसरा जो ड्रेसअप होता तो होता पंजाबी ड्रेस. त्याच्यावर मस्तपैकी फोटोशूट सुरू झालं. मध्ये जे कार्यकर्ता आला त्यांना हो माझा फोटो काढ राव, मग त्याचा एक मस्तपैकी फोटो काढून त्याला खुश केलं. आपली फोटोग्राफी कंटिन्यू चालूच होती. आता लास्ट आणि तिसरा ड्रेस आहे, तर फोटोशूट कसं झालं आपण विचारू डायरेक्ट. कसं झालं?
एकदम मस्त.
आज आम्ही फोटोशूट बी केले आणि काही रील्स पण शूट केले. कसे वाटतात काय सांगा, तुम्हाला थोड्या दिवसात ते बघायला पण भेटते ना. त्याच्यानंतर आपण गेलो हॉटेलमध्ये. म्हणलं तुला काय ऑर्डर करायची, पण काय आलं मग एकंदरीत आज फोटोशूट मस्त झालं.
पनीर सिक्स्टी फाय, ग्रिल सँडविच.
तर दिवस कसा गेला?
आनंदी आनंदगडे, जिकडे तिकडे चोहीकडे.
मित्रांनो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, फॉलो करा. धन्यवाद.